Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
दिग्रस तालुक्यात नागरिकांच्या तक्रारींवर आढावा बैठक. दिग्रस तालुक्यातील नागरिकांकडून ऑनलाईन पद्धतीने प्राप्त झालेल्या तक्रारींच्या अनुषंगाने आज दिग्रस येथील शासकीय विश्रामगृहात आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीदरम्यान नागरिकांनी मांडलेल्या तक्रारींची तात्काळ सुनावणी करून त्यावर तत्काळ तोडगा काढण्यात आला. यामुळे नागरिकांचे समाधान झाले. दरम्यान अजूनही प्रलंबित असलेल्या नऊशे सदतीस तक्रारी येत्या पंधरा दिवसांत निकाली काढाव्यात, अशा स्पष्ट सूचना पालकमंत्री संजय राठोड यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. दिग्रस तालुक्यातील विविध समस्यांचा आढावा घेण्यात आला. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीसंदर्भातही सविस्तर चर्चा झाली. ज्या भागांमध्ये शेतजमिनी, घरे वा अन्य संपत्तीचे नुकसान झाले आहे, तेथे तात्काळ पंचनामे करण्याचे निर्देश प्रशासनाला देण्यात आले. याशिवाय तालुक्यातील सर्व शासकीय इमारतींची पावसाच्या दृष्टीने पाहणी करून जिथे दुरुस्तीची आवश्यकता आहे तेथे तातडीने दुरुस्तीचे काम हाती घ्यावे, अशा सूचना देखील यावेळी देण्यात आल्या. नागरिकांच्या तक्रारी प्रलंबित न ठेवता त्यावर तात्काळ कार्यवाही करावी, अन्यथा तक्रारी प्रलंबित ठेवणाऱ्या अधिकाऱ्यांवर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असेही स्पष्ट करण्यात आले.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.